शहादा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे शहादा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे संस्थापक अध्यक्ष छगनराव भुजबळ यांच्या आदेशानुसार नंदुरबार जिल्हा शहादा तालुका समता परिषदतर्फे नायब तहसीलदार गवते साहेब यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मराठा समाजासाठी जो GR काढला आहे तो राज्य शासनाने रद्द करावा, तसेच मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे या शब्दाची व्याख्या रद्द करण्यात यावी. यामुळे मूळ OBC वर्गातील लोकांवर अन्याय होणार असून होणारा अन्याय थांबवावा आणि दिलेला आदेश रद्द करावा असे निवेदन देण्यात आले. तरी यावेळी SC, ST, OBC बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी शासनाने सगळे सोयरे बदलण्याच्या मराठा बांधवांसाठी जो GR काढला तो अतिशय बेकायदेशीरपणे असा GR काढलेला आहे. त्या GRने संपूर्ण OBC बांधवच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजावर अन्याय होणारा असा हा GR शासनाने काढलेला आहे. त्या GRच्या निषेधार्थ आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तसेच सर्व बहुजन समाज संघटना यांच्या वतीने आज आम्ही या शासनाला त्या GRच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी ते आलेलो आहोत. शासनाने त्या GRमध्ये तो रद्द करून आणि पहिला जसा GR होता पूर्ववत ठेवून OBC बांधवांना आरक्षण द्या, त्यांना वेगळ्या कोट्यातनं द्या अशी आमची मागणी आहे. आमच्या OBC बांधवांवर आमच्या ताटातला घास हिरवण्याचा त्यांना काही अधिकार नाही आणि शासनाने हा प्रयत्न करू नये, अन्यथा OBC बांधव हा अन्याय सहन करणार नाही आणि पूर्ण समाज हा रस्त्यावर उतरेल आणि त्याची सर्व जबाबदारी ही सरकारची राहील.
सलाउद्दीन लोहार, फास्ट 24, शहादा.